हाय हॅलो सर्वांना माझा नमस्कार. सकाळी सकाळी छान असं कपडे धुवायलाच बसलेली आणि सगळे टॉवेल जेवढे घरात होते तर बऱ्याच दिवसापासून मशीनलाच लावायचे, तर म्हटलं आज हाताने धुया आणि बऱ्याच दिवसांनी कधीतरी धुतलं ना जरा आपलीही एक्सरसाइज होते. तर सकाळी काही काम नव्हतं, तर म्हटलं मुलांनाही आज शाळेला सुट्टी आहे, गुरुनानक जयंती आणि त्रिपुरा पौर्णिमेची, तर म्हटलं आपल्याला वेळ आहे तर सकाळच्या वेळात काहीतरी दुसरं एक्स्ट्राचं काम होऊन जातं आणि मुलंही झोपेत होते, तर म्हटलं काम होऊन जाईल. तर सगळी टॉवेल भिजत घातलेली गरम पाण्यामध्ये मस्त आणि आज धुवून काढलेलं मशीनला न लावता, म्हणजे अर्धे कपडे बाकी होते धुवायचे, कारण ज कपडे टाकायला जागाही नसते. तर मग सगळे टॉवेल पहिले धुवून घेतले, सुकत घातलेले आणि एक एक्स्ट्राचा टॉवेल ठेवलेला. म्हटलं मुलांना उठलं की मग त्यांना तरी एखादा टॉवेल आंघोळीसाठी पाहिजे, तर एक ऑलरेडी पटकन पहिला धुवून सुकायला ठेवलेला आणि बाकीचे नंतर मग मी सगळे टॉवेल धुवून वाळत घातलेले आणि त्यानंतर मग बाकीचं पहिला लागतो तो चहा. तर चहाशिवाय कोणतंही काम होत नाही. खरं तर माझा ऑलरेडी पहिला एकदा चहा झालेला आहे, म्हणजे एकदा चहा करून घेते, चहा पिलं की मग बाकीच्या कामाला म्हणजे तरतरी येते असं म्हणायचं. आणि चहाची ख खरंच मलाच मुळात आवड आहे. तर पहिले एकदा चहा झाला, मग नंतर सगळे कपडे वगैरे धुवून घेतलेले, अर्धे कपडे भिजत घातलेले आणि त्यानंतर मग लागले ते दुसरी कामाला. तर बाकीचेही कामं आवरून घेतले, झाडून वगैरे मारून घेतला, आंघोळ वगैरे झालेली आणि छान आजच्या दिवशी केस पण धुतलेले. तर म्हटलं काही काम नाही तर आज कमीत कमी मेहंदी तरी लावायची होऊन जाईल, या हेतूनच खरं तर मी केस धुतलेले. परंतु आता बघूया काय होईल ते दिवसभरात, कारण मुलंही घरी असले की बरेचसे कामं हे वाढवा होऊन जातात. तर अशा प्रकारे सुंदर असे टॉवेल पण धुतलेले आणि छान वाळत घातलेले आणि सिक्वेन्स वाईज टाकले तर अजून छान दिसतात. आणि गरमागरम रात्रीचं दूध होतं तर त्याचा चहा बनवलेला. आणि दिवाळी संपली म्हणजे मग फराळही संप संपतं आणि त्याच्यामागे येतात ते घासायचं काम, ते येतं डब्यांचं. तर सगळे डब्बे बऱ्यापैकी रिकामे झालेले होते शेव चकलीचे, तर ते डब्बे म्हटलं आज वेळ आहे तर घासून टाका. मुलंही झोपलेले, काही जेवण वगैरे बनवायचं नव्हतं, तर स म्हणजे जेवण बनवायला उशीर होता, तर म्हटलं बघूया चला कामही आवरून जाते. तर इथे चहाचं शूटिंग करता करताना चहा पण अर्धा म्हणजे गाळणीतून खाली गळालेला आणि त्याला बघता बघता अर्धा चहा कपात अर्धा चहा गाळणीत गेलेला. आणि त्यानंतर मग मुलं उठलेली, चहा वगैरे घेतला मी. मुलं काही चहा घेत नाही म्हणून मग त्यांना सुट्टीचा दिवस होता, तर सुट्टीचा दिवस असला की मुलांना काहीतरी पाहिजे असतं आणि पोहे हे खूप फेवरेट आहे घरात खरं तर.
तर सुट्टी असली कसं होतं की मुलं सकाळी शाळेत जातात तर त्यांना गरम गरम काही असं जेवायला भेटत नाही. तर जी काही भाजी चपाती असते तीच राहते. तर सुट्टी असली की काहीतरी पोहे ना ढोकळा अशा काहीतरी गोष्टी पाहिजे असतात. तर म्हटलं ठीक आहे चला आज तुमच्या आवडीचे पोहे बनवते. तर सकाळी छान असं पोह्यामध्ये मी थोडंसं शेंगदाणे तळून टाकत असते, तर अजून टेस्टी लागतात खरपूस. तर शेंगदाणे, थोडंसं लिंबू आणि मग साखर थोडीशी त्या पोह्यामध्ये भिज भिजवतानाच मिक्स करते, म्हणजे अजून त्याची रुचकर चव लागते आणि छान लागते. तर मुलांनाही आवडतं. तर सगळ्या गोष्टी आपल्याला खरं तर मुलांच्या याच्यानुसारच करावं लागतं. तर पोहे होईपर्यंतही मुलांना काही दम नव्हता निघत. तर सगळेजण तर ऑलरेडी ब्रश वगैरे करून बसलेले होते. खरं तर यांच्या आंघोळी झालेल्या नव्हत्या आणि सुट्टी असलं की आंघोळीला एवढा उशीर होतं की विचारूच नका. तर खाऊन पिऊन बसायचं आणि मग नंतर बाकीचे कामं करायचे. म्हटलं तुम्ही पण पोहे खा तर मी पण खाऊन घेते, कारण माय माझी सकाळची भरपूर धावपळ झालेली. तर आज पोह्यावरतीच खरा तर बेत होता. म्हटलं साधारण आम्हाला पोहे खायला सा बारा वाजलेले. तर बाराच्या नंतर म्हटलं आत्ता जर पोहे जर तुम्ही खाल्ले तर भाजी चपाती कधी खाणार? तर म्हटलं ठीक आहे चला आता सध्या पोह्यावरतीच आपण आवरून घेऊया. म्हणजे जर भूक लागली तर मग मी पटकन काही ना काहीतरी हलकं फुलकं बनवलं, असा आमचा बेत ठरलेला होता. तर मस्त सुंदर असे पोहे पण झालेले होते खरं तर. आणि कांदा थोडासा म्हणजे जाडा कापून जर टाकला ना तर अजून चव छान लागते. थोडंसं गोडपणा त्या कांद्यामध्ये येतो तर अजून टेस्टी लागते. तर खरंच खूप सुंदर सकाळी सकाळी छान एक वेगळा अनुभव आला. आणि पोहे वगैरे खाल्ले. त्यानंतर मग सगळे भांडे आवरून घेतले पहिले, कारण चहाचेही भांडे पडले होते आणि मग पोह्यांचेही भांडे पडलेले. त्यानंतर आज दिवसभर का बाकीचे सगळी कामं आवरून घेतलेली, फक्त जेवण बनवायचं बाकी होतं, कारण ऑलरेडी दुपार झालेली होती, नाश्त्यालाच दुपार झाली. म्हणून म्हटलं बघूया पुढं काही कामं असले तर, कारण का सुट्टीचा दिवस असलं काही ना काहीतरी काम हे निघत असतं. तर पोरांनी पोह्यांचा आस्वाद घेतला, मीही आस्वाद घेतला. तर आज दुपारच्या वेळेस म्हटलं चला जरा एक्स्ट्राचं काही काम निघतं का तर बघूया. तर एक्स्ट्राचं काम करण्यासाठी मग मी जे काही नारळ होते, बऱ्याच दिवसापासून नारळ घरात पडलेले होते, तर म्हटलं ते आज सोलून तरी टाकते, तर म्हणजे ते नारळ तरी कामं येईल, नाहीतर ते असंच घरात पडून पडून राहतं आणि ते खरं तर सोलायलाही खूप जड जातं. तर त्याला स्क्रूड्रायव्हर पकड लागतं. स्क्रूड्रायव्हरने त्याला साईडने एकदा थोडेसे होल पाडून मग नंतर जी काही पक्कड असते त्या पक्कडने ओढून मग काढून व्यवस्थित ते नारळ फोडावं लागतं. आणि एक तर फरशीवरही फोडता येत नाही, फरशी फो फरशीवर फोडायला जावं तर ते फरशी फुटायची भीती वाटते. तर सगळ्या काही गोष्टी काळजीपूर्वकच खरं तर करावं लागतं. आणि छान मग दोन नारळही चांगले निघालेले. तर दिवसभरात म्हणजे ते काम केलं आणि त्यानंतर कपडे चांगले सुकलेले होते, ऊनही पडलं होतं. तर जे एक्स्ट्राचे मशीनला कपडे लावलेले होते आज.
तर ते कपडे नंतर सुकत घातलेले, कारण काय होतं की मग संध्याकाळ झाली की परत आज पूजा पण करायची होती. तर म्हटलं चला पूजाही करायची तर पटापट कामं आवरून गेले पाहिजे. तर इथे छान हे ब्रह्मकमळ आहे, बऱ्याच दिवसापासून म्हणजे मी एकच फांदी आणून लावलेली होती, तर ती हॉलच्या गॅलरीमध्ये होती, परंतु त्याची हाईट वाढायला लागली, पण ऊन त्याला पाहिजे तसं भेटत नव्हतं. तर मी जे मुलांच्या बेडरूमच्या बाल्कनीमध्ये ठेवलेलं, तर त्याची हाईटही पुष्कळ वरती गेलेली आणि पावसाचं पाणी लागलं ना त्याला तर अजून छान फुटलं. म्हणजे प्रत्येक पानाला अजून तीन चार तीन चार असे पानं सुंदर फुटले आणि खूप सुंदर म्हणजे ते मोठं झालेलं. तर म्हटलं चला त्याला हाईटही व्यवस्थित भेटेल, त्यानुसार मी ते तिथे ठेवलेलं आणि मग बघता बघता बाकीचेही कामं केलेले. तर असं म्हणजे एका कामाबरोबर दोन चार कामं हे मी करतच असते. तर संध्याकाळच्या वेळेस आज खरं तर मला पूजा करायची नव्हती, तर सगळा आज पूजेचा लोड हा आधीवर दिलेला होता. तर त्याने म्हटलं त्याला क्लासला जायचं आहे, तर त्याच्या अगोदर तू तयारी करून ठेव. तर थोडासा अभ्यास केला, पण मी त्याला आज काही अभ्यास करू दिला नाही. म्हटलं तू याची तयारी कर, कारण मु आपल्याला पटापटा होतं ह्या गोष्टी, पण मुलांकडून काय होत नाही. आणि तेल जर अर्धं तेल त्याने तर खरं तर फरशीवरच दिलं सांडून. आणि म्हटलं चला जाऊ द्या आता काय त्या तो करतोय त्याला महत्त्व आहे खरं तर. तर सायंकाळचे साधारण मला वाटतं इथे सहा वाजले होते, तर तेव्हा मी लाईटिंग वगैरे लावून दिली होती आणि त्याला म्हटलं तू तोपर्यंत दिवे वगैरे लावत, कारण त्याला साधारण त्या ते दिवे लावण्यामध्येच अर्धा तास जाणार होता. आणि इकडे अक्षूचं वेगळंच चालू होतं की मम्मी आज दिवाळी, मला काहीतरी वेगळे कपडे दे, आज दिवाळी म्हटलं की कसे सगळ्यांनी नवीन कपडे घालायचे असते. तर तिला म्हटलं बाई आज कपडे काही घालायचे नाही नवीन, आपले जे रेग्युलर कपडे जे असतात ना तेच घालायचे. परंतु तिच्या डोक्यात दिवे लावले, दिवे प्रज्वलित केले, लाईटिंग लावले. आणि खरं तर आज मी ब्लूटूथवरती विष्णू सहस्रनामही लावलं होतं, कारण मला तर म वाचायचं नव्हतं आणि मला खरं तर एवढं म्हणजे स्पष्ट जमतही नाही, तर मी ब्लूटूथवरती लावलेलं होतं. तर एक घरातलं वातावरण एकदम प्रसन्न आणि एक वेगळा अनुभव खरं तर जाणवत होता. तर इथे छान म्हणजे तो हळूहळू जी काही अगरबत्ती घेऊन त्याने छान असे दिवे खरं तर प्रज्वलित केले आणि मुलांचाही एक आनंद आणि छान करतात. तर त्याने खूप सुंदर पद्धतीने सगळे दिवे असे ठेवलेले. तर गॅलरी एवढी सुंदर आणि प्रशस्त वाटत होती ना, खरं तर मला पण खूप आनंद झाला की त्या त्याला आनंदाने ह्या गोष्टी आपण सांगितलेल्या तो करतो. तर त्याने म्हणजे मला न सांगता न विचारता त्याने दिवेही व्यवस्थित त्याची ज्योत कुठे करायची, दिवा कसा ठेवायचा, ह्या सगळ्या गोष्टी मुलं ना ऑब्झर्वेशन करत असतात. आपण जरी म्हणतो आपण की मुलं लक्ष देत नाही किंवा आपण ज्या काही गोष्टी करतो ना त्या कळत न कळत आपण जरी नाही सांगितलं त्यांना तर मुलं बघून किंवा घरातल्या त्या वातावरणाने मुलांना त्याचं त्याचं अनुकरण खरं तर करतात. तर आजच्या दिवशी म्हटलं निगेटिव्ह Poornima ही आहे आणि जी काही घरातली निगेटिव्ह एनर्जी जर घालवायची असेल तर आज हा उपाय मी वाचलेला होता खरं तर. तर मग मी हा उपाय केला की त्याच्यामध्ये एक पंती घ्यायची, त्याच्यामध्ये तांदूळ आणि दोन लिंबाचे पानं, जे की कडू लिंबाचे पानं आहे ते घेतले आणि जो काही कापूर असतो दोन वड्या, तरी इथे ना शक्यतो भीमसेन कापूरच वापरायचा आणि तो प्रज्वलित करून सगळ्या घरामध्ये तो कापूर ती पंती फिरवायची. म्हणजे जी काही निगेटिव्ह एनर्जी आहे मनातल्या मनात आपण सांगायचं की ती एनर्जी जाऊ दे. तर माझ्या आधीने मग सगळी छान अशी सेवा केलेली खरं तर. आणि मग संध्याकाळच्या वेळेस जी की दहा रुपयाच्या नोटेचा पिरामिड बनवायचा होता आणि त्याची ती सेवा करायची होती, कारण Karthik पौर्णिमेलाच ही सेवा केली जाते, इतर वेळेस केली जात नाही. तर आज त्रिपुरारी Poornima, Karthik स्वामींचं दर्शन होतं आणि ही सेवा मलाही करायची होती, परंतु मला काही जमली नाही. तर म्हणून मग मी ती ती सेवा त्याला करायला लावली आणि त्याने ती मनाने छान अशी सुंदर केली. फक्त असं झालं की त्याला जेवढे मंत्र म्हणता येत होते मी सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु शेवटी सेवाभाव हा खरं महत्त्वाचा आहे. तर त्याने त्याच्या मनानुसार केलं. आणि जी काही अजून एक सेवा सांगितलेली होती आपल्याला, कृतिकांचे सहा कृतिकांचं स्मरण करून दरवाजाच्या मागील बाजूचं आज आपल्याला पंचोपचार पूजा करायची होती, अष्टगंधाने पूजा करायची होती. तर ती सेवाही दोघांनी छान केलेली. तर अक्षूला पाया पडायला सांगितलेलं, तर तिने <laughs> अशा प्रकारे पाया पडलेली. तर संध्याकाळ बराच उशीर झालेला होता, तर मॅडमला आज ब्रश करायचा मूड आलेला. तर म्हणजे दोन चार दिवसापासून तिचं असं खरं तर daly rutting चालू झालेलं आहे की तो बॉक्स आणलेला आहे तिचे, तर कवर ब्रश ठेवायला, तर मग ते एक वेगळा आनंद खरं तर. तर त्यासाठी मग तो कवरमधून काढायचा, ब्रश धुवायचा, नवीन नवीन ब्रश भेटलेला आहे. तर मुलांना तो तसा आनंद असतो खरं तर की मला नवीन गोष्ट भेटली आणि त्याचा मी वापर करावा. नंतर ती गोष्ट खरं तर दोन चार दिवस ह्या गोष्टी करत असतात रेग्युलर आणि नंतर मग लागली सवय तर अतिउत्तम.
एवढे सारे आपती बाळ साहेबाचे आता.
हॅपी झाले ना तू आता काय?
देवाने मला खूप सारे फटाके सोडून दिले आहे.
हम्म, झोपून घ्या आता.
लपवले पण कोणी होते हे पण विचार.
कुणी लपवले होते खरं?
मी मी
अच्छा, तूच लपवले होते का? लपून?
एक दिवस साठी.
अच्छा, आजच्या दिवसासाठीच लपून ठेवलेले का?
हा.
हा, काय आणायचं?
तिथे बुक ठेवलेले त्या.
अजून आपती पास पाहिजे मला.
कशाला आता, बस आता दिवाळी संपली आता आज.
पण आज कोणती दिवाळी आहे माहिती आहे का तुला?
माहिती का काय?
कोणते कोणते आहे बोल.
कोणती? हो ग, फुटताय खरं.
नाही फुटत आहे केक.
जरा जोर लाव.
फुटतंय कोई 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 नाही फेक. ओ, चप्पल का फुटलंय?
अर्धे आपटी बार फोडले आणि अर्धे तसेच फेकून दिले. तर खरं तर ते तिच्याकडून फुटलेच नाही, तर त्याला एक थोडासा पिळा मारला ना तर व्यवस्थित तो फुटतो. तर परत ते मग आपल्याला गोळा करून ठेवावं लागतं आणि दुसऱ्या दिवशी परत ते अजून फोडला जातात. तर हे सेवा आप <laughs> ही सेवा आपल्याला करावं लागते खरं तर. आणि छान असं संध्याकाळी खूप सुंदर वाटत होता लाईटिंग आणि बऱ्याच जणांनी जी लाईटिंग काढून ठेवलेली होती त्यांनी आज त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी परत लावलेली. तर खरंच काहीतरी प्रत्येकांचे हे वेगवेगळे विचार असतात खरं तर. आणि सुंदर शांतता झालेली संध्याकाळी, रात्री साधारण अकरा वाजलेले होते. तर अशा प्र अशा प्रकारे सुंदर आमची देव दीपावली साजरी झाली.